नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांना आतापर्यंत कोणतेच हप्ते मिळालेले नाही किंवा ज्यांना यापैकी 2 हप्ते मिळालेले आहेत, म्हणजेच 3000 रुपये मिळाले आहेत अशांना, आणि ज्यांना आतापर्यंत कोणतीच लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरलेले जे फॉर्म त्यांना एकही हप्ते मिळालेले नाहीत अशांना देखील हे राहिलेले हप्ते त्यांना मिळण्याची तारीख जे काही आहेत ती आता फिक्स करण्यात आलेली आहे. जो हप्ता राहिलेला आहे तो 29 सप्टेंबर 2024 या रोजी आपल्या महाराष्ट्रातील रायगड येथे कार्यक्रम आयोजित आहे आणि त्याच कार्यक्रम अंतर्गत महिलांचा जो राहिलेला तिसरा हप्ता आहे त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे सरकार आता जमा करणार आहेत. आणि ज्यांना 2 हप्ते आधी मिळालेले आहेत त्यांचा राहिलेला जो तिसरा हप्ता असेल तोही त्यांना मिळतील. या अगोदर ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले आहेत त्यांना फक्त आता 1500 रुपये त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये जमा करण्यात येतील आणि आतापर्यंत ज्यांना एकही हप्ते मिळालेले नाही त्यांना 4500 रुपये हे 3 हप्तेप्रमाणे मिळतील. जो काही हा लाडक्या बहिणींचा हप्ता आहे तो तुम्हाला 29 सप्टेंबर 2024 रोजी महिलांच्या बँक अकाउंट खात्यात जमा होतील. याची माहिती आपले जे मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट्स होती मित्रांनो. महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.